रसिक श्रोते हो, नमस्कार. Akashvani Sangli केंद्राच्या आजचे पाहुणे या कार्यक्रमात आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज सांगली आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये माझे शाळकरी मित्र, ज्यांचा कृष्णाकाठापासून ॲमेझॉनच्या खोऱ्यापर्यंतचा प्रवास झालेला आहे, असे एक क्रिएटर माझे मित्र आपल्या भेटीला आलेले आहेत. त्यांचं नाव आहे रवी वेल्हाळ. आकाशवाणी सांगली केंद्राच्या आजचे पाहुणे या कार्यक्रमात रवी, आपलं हार्दिक स्वागत.
धन्यवाद शशांक. मला वाटते तीस वर्षा कालावधीनंतर मी सांगली आकाशवाणीला येत आहे आणि ह्या कार्यक्रमाला मला बोलवल्याबद्दल मनपूर्वक आभार आणि ही मला संधी दिल्याबद्दल मी फार उत्साहित आणि उत्सुकसुद्धा आहे.
हां <laughs> बरं, जसं आता म्हणालात त्याप्रमाणे मी सुद्धा उत्सुक आहे, कारण हा सगळा जो प्रवास आहे की एक क्रिएटर म्हणून बऱ्याच गोष्टी आत्तापर्यंत तुम्ही केलेल्या आहेत, तर हे सगळं मला जाणून घ्यायचं आहे. आणि सांगलीच्या मातीतला एक क्रिएटर आज जागतिक पातळीवर ज्याप्रमाणे काम करतोय त्याची उत्सुकता मला जास्त आहे. त्यामुळं आपण आपल्या सांगलीपासून आजच्या कार्यक्रमातील प्रश्नांना सुरू करूया. सांगलीमध्ये बालपण गेलं आपलं, शिक्षण, त्याच्यानंतर अनेक गोष्टी आपण करत गेलात, तर ही सगळी सुरुवात झाली. तर त्या आपल्या बालपणाविषयी, आपल्या गावाविषयी काय आठवणी आत्ता मनात येत आहेत?
सांगलीच्याच मातीत रुजलेला, वाढलेला आणि घडलेला आणि ह्या मातीचं ऋणच घेऊन मी जगभरात जे काय आत्तापर्यंत अचीव करतो आहे देवाच्या आणि सर्व मित्रांच्या आणि लोकांच्या सदिच्छे, तर तो एक प्रयत्न आहे की जे कार्य केलं आहे ते जगभरात जावं.
हं.
आणि सुदैवानं मला फार म्हणजे त्यात लोकांचा पाठिंबा, प्रयत्न आणि कष्ट करून झालं. लहानपण पण माझं सांगलीत गेलं.
हं.
आजोबा स्वातंत्र्यसैनिक होते, वडील इथं एस टीत होते आणि आई माझी शिक्षिका होती राणी सरस्वती कन्या शाळेत, म्हणजे रिटायर्ड झाली आता.
हं. हां.
तर इथंच माझं मके आठवले सिटी हायस्कूलमध्ये शिक्षण झालं. त्यानंतर मी Padmabhushan Vasantdada Patil Institute of Technology P V P I T Budhgaon माझा डिप्लोमा झाला. त्याच्यानंतर जे जे मगदूममध्ये माझी डिग्री झाली.
हं, हं.
तर तो डिग्री करून त्याच वेळेला दोन वेळा मला अपयशसुद्धा मिळालं शिक्षणात. त्यावेळेला मी टायक्वांडो कराटे खेळून महाराष्ट्र मिनी ऑलिम्पिकमध्ये मला वाटतं साधारणतः त्र्याण्णव चौऱ्याण्णवचा काळ असेल, सांगलीत जे मिनी ऑलिम्पिक झालं त्याला मला टायक्वांडोमध्ये ब्रॉन्झ मेडलसुद्धा मिळालं.
बर बर. हं.
आणि बरंच म्हणजे बॉक्सिंग असोसिएशनमध्ये वगैरे मी प्रॅक्टिस करून बऱ्याच सिलेक्शनसाठी वर जायचो.
बर.
कराटेमध्ये वर सुद्धा गोल्ड मेडल मिळाले आमचे इथंच कराटेचे क्लासेस होऊन चांगलं त्यात म्हणजे ही जी जडणघडण जी झाली नुसत्या शिक्षणाचीच नाही पण एक वैचारिक बैठक, चांगले मेंटर मिळाले ह्या इथे, चांगले म्हणजे जे व्हिजनरी पॉलिटिशियन्स होते त्यांचेसुद्धा बरंच म्हणजे त्यांच्याकडून बरंच शिकायला मिळालं.
हं, हं. हां. हं. हां. बर.
ती सगळी जडणघडण ह्या मातीचीच झालेली आहे आणि त्यामुळं मी पक्का सांगलीकर आहे.
बर. <laughs>
जरी आता मी एक तीस बत्तीस वर्ष बाहेर जरी असलो तरी इथलं ऋण मी कधी विसरू शकणार नाही.
हां.
शालेय शिक्षण, त्याच्यानंतर महाविद्यालयीन शिक्षणाचा आत्ता उल्लेख झाला, तर त्याच्यामध्ये आपण तांत्रिक विषयातच करिअर करायचं असं काही ठरवलेलं होतं?
असं ॲक्च्युली काही ठरवलं नव्हतं, पण इंजिनियर व्हायचा ध्यास होता, कारण बऱ्याच गोष्टी जोडायच्या किंवा कसं होतं आहे कुतूहल बरंच असायचं.
हां. हां.
मग चिकित्सक वृत्ती आणि कुतूहलामुळं इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं आणि करता करताच बरेच रिसर्च पेपर पण लिहिले गेले त्याच्यात. म्हणजे मी आणि माझा लहान भाऊ अजित वेल्हाळ, तो वालचंदमध्ये डिग्री करत होता आणि मी त्यावेळेला जे जे मगदूममध्ये इंजिनिअरिंग करत होतो.
हां.
तर त्यावेळेला मी दोघांनी संशोधन करून जेनेटिक फिंगरप्रिंटिंग ॲटोमेशन ह्या विषयावर मी एक शोधनिबंध लिहिला.
हं. बरं.
तर त्या शोधनिबंध आम्ही नॉर्थ कॅरोलिना अमेरिकामध्ये सदा मला वाटतं नाईन्टीन नाईन्टी थ्रीचा काळ असेल तेव्हा तो सबमिट केला.
हां.
त्याला संपूर्ण जगात आम्हाला दुसरं प्राईस मिळालं.
बरं.
म्हणजे सांगलीच्या इथेच ह्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्येच इथून मदत घेऊन बऱ्याच शिक्षकांची मदत झाली, मित्रांची मदत झाली, मेंटर्सची मदत झाली.
हं.
तो आम्ही रिसर्च पेपर लिहिला आणि त्याला वर्ल्ड वाईड पब्लिसिटी मिळाली.
बरं.
म्हणजे त्यावेळेला अमेरिकेत ओजे सिम्पसन्स जी एक ट्रायल चाललेली त्याला जेनेटिक फिंगरप्रिंटिंगची टेस्ट त्यांनी वापरलेली.
हं.
तर त्याचं संशोधन आम्ही इथे केलं. मग आम्ही दोघांनी सांगलीच्या बार असोसिएशनला जवळपास मला वाटतं दोनशे डिस्ट्रिक्ट जजेसला आम्ही ते प्रेझेंटेशन दिलं.
बरं.
तर त्यावेळेला जजेस म्हणायचे की बार असोसिएशनच्या हिस्ट्रीमध्ये पहिल्यांदा जे कॉलेजमधल्या मुलांनी येऊन आम्हाला दिले.
हां, हां.
मग तोच प्रोजेक्ट आम्ही महाराष्ट्र सी आय डीसाठी सुद्धा एक त्याचा एक प्रोटोटाईप करून दिलेला त्यावेळेला.
बरं.
आणि ह्या करण्यामागचा उद्देश की हा फार किचकट विषय होता.
हं, हं.
आणि रिसर्चच्यामध्ये पण लालजी सिंग जे Centre for Cellular and Molecular Biology हैदराबादची संस्था आहे, त्यांनी टाइम्स ऑफ इंडियाच्या माझ्या इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी नमूद केलं की ह्या मुलांनी जी सिस्टम केली ते आम्ही पंचवीस वर्ष मागं आहोत, ते त्या काळाचं नाईन्टीन नाईन्टी थ्री, मग त्याचं आम्ही पेटंटसुद्धा फाईल केलं.
हं. हां. बरं.
शाळेत असताना आम्हाला प्रोसेस माहीत नव्हती, तर आम्ही दोघांनी जाऊन वरळीला जाऊन पेटंट ऑफिसच्या बाहेर जाऊन ते टाईप करून लिहिलं.
हां.
पण अनफॉर्च्युनेटली त्यावेळेला जेनेटिक विषयातले पेटंट मिळायचे प्रोव्हिजन नव्हती.
हं. बरं.
मग त्यानंतर दोन हजार आठ साली वर्ल्ड इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी ऑर्गनायझेशनचं डेलिगेशन आम्ही आणलं गोव्याला.
हं. हां, हां.
तर त्यावेळेला मग सांगून बाबा ह्याच्यात पेटंटमध्ये लॉमध्ये बदल करतायत का, त्यामुळे बरंच रिफॉर्मेशनसुद्धा झालं ह्या पॉलिसीचं किंवा ते.
बरं.
पण आज विश आम्हाला जर का ते नाईन्टीन नाईन्टी थ्रीला जर का पेटंट मिळालं तर आणखीच मजा आलीच. पण आम्ही सांगलीसारख्या शहरी असूनसुद्धा आम्ही ध्यास घेतलेला की आम्हाला ह्या गोष्टीचं पॅटर्न किंवा आम्ही जनक आहे ते जगानं मान्य केलं, तर तो आम्ही एक छोटासा आमच्या दृष्टीने प्रयत्न केला.
हं, हं. वा. पण त्या काळात आजच्यासारखी तांत्रिक प्रगती नव्हती. मग अडचणी कोणकोणत्या आल्या त्यावेळी?
अडचणी ह्या प्रत्येक गोष्टीत येतातच.
हां.
अडचणीशिवाय तुम्हाला मार्क सापडत नाहीत. जर का अपयशी यशाची पहिली पायरी म्हणतात आणि त्याशिवाय तुम्हाला आपल्या समोर काय अवेलेबल रिसोर्स आहेत, तर आपण म्हणतो सांगलीत आहे तर आपल्याला इन्फ्रास्ट्रक्चर नाही, तुम्ही कसं काय कराल, पण हे चुकीचं आहे.
यश नाहीच आहे. होय. हं.
त्यावेळेला कॉलेजमध्ये कॉम्प्युटर्स असायचे आणि वसंतदादा कॉलेजमध्ये एक गोष्ट मी मुद्दाम नमूद करावी वाटते, कारण आता नवीन जनरेशन पुस्तक जास्त वाचतात का नाही.
हां.
वसंतदादा कॉलेजमध्ये आमचे दादा मोहिते म्हणून लायब्ररीयन होते.
बरं.
ती जी लायब्ररी होती ती one of the best western महाराष्ट्रामध्ये लायब्ररी होती.
हां.
त्यांनी I triple ईचे वगैरे जर्नल्स वगैरे ते आणायचे, जगभरातून ते मागून घ्यायचे.
बरं.
आम्ही सांगितलं आम्हाला हा रिसर्च पाहिजे तर लगेच महिन्याभरात ते उपलब्ध करून द्यायचे.
हं, हं.
मग ही जी एक मॅच्युरिटी होती आपल्याला, म्हणजे आपण वर्ल्ड क्लास बनवण्यासाठी पुस्तक इन्फ्रास्ट्रक्चर करायची जी त्या काळात व्यवस्था होती, त्यामुळं मला असं वाटत नाही की रिसोर्सेस कमी पडले म्हणून आम्ही कुठे मागे पडलो.
हं. हं. अच्छा, अच्छा.
इनफॅक्ट आमच्याकडे रिसोर्सेस जास्त नव्हते, त्यामुळे आम्ही ते क्रिएटिव्हिटी आणि टेक्नॉलॉजी एकत्र आणून एक नवीन नवीन उपक्रम करू शकलो.
हं. बरं. पण हे सगळं करत असताना त्याच काळात मला वाटते आकाशवाणीत पण इंटरव्ह्यू झाला ना?
हो, मग हा जेनेटिक फिंगरप्रिंटिंग झाल्यानंतर मग आकाशवाणीत श्रीपाद काळेकर होते, त्यांच्यासमवेत इथं इंटरव्ह्यू झाला आणि इथूनच सांगली आकाशवाणीच मदत करून त्याचं कुमार केतकर महाराष्ट्राचे जे एडिटर होते त्यांनी मठामध्ये मुंबईला इंटरव्ह्यू घेतला.
हां. हां.
त्यानंतर टाइम्स ऑफ इंडियाला सुद्धा इंटरव्ह्यू झाला विठ्ठल नाडकर्णी, त्याचं आर्टिकल झालं. मग त्याला भारतभर आणि किंबहुना जगभर त्याची प्रसिद्धी मिळाली.
बरं.
त्यामुळं एवढ्या याच्यातसुद्धा राहून साधनांचा व्यवस्थित वापर केल्यामुळं म्हणावी तशी त्याला जो एक त्याचं आवाका पसरला, बऱ्याच लोकांनी इन्स्पायर करून बऱ्याच आमच्यापेक्षा चांगल्या गोष्टी केल्या, तर त्यात आकाशवाणीचं फार मोठं श्रेय मी देतो.
हं. हं. बरोबर. वाह! वाह! मग त्यानंतरच परदेशगमन झालं का?
मग त्यानंतर ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मला डायरेक्ट इस्टमन कोडॅक रिसर्चमध्ये व्हिसावर मला तिथे जायला मिळालं.
हां. बरं.
माझा पहिला प्रोजेक्ट होता इस्टमन कोडॅक रिसर्चमध्ये आणि इस्टमन कोडॅक रिसर्चमध्ये तिथल्या पहिल्या डिजिटल कॅमेरावर मला काम करायची संधी मिळाली.
अच्छा.
साधारणतः नाईंटी सेवन नाईंटी एटचा काळ आहे आणि
त्यावेळी तिथं डिजिटल कॅमेरा होता?
तो नुकताच स्टार्ट झालेला, त्यावेळेला त्यावेळेला नव्हते ॲक्च्युली, पण कोडॅक जी इस्टमन कोडॅक जी कंपनी जी फिल्म बेस्ड होती त्यांनी सुद्धा डिजिटल कॅमेरावर काम करायला चालू केलेलं.
हां, हां. हां. हो. बरं, बरं.
आणि त्यात परत त्यानंतर तुमचे फोटो डायरेक्टली किंवा फिल्म्स डिजिटल स्कॅन करायचं, त्या प्रोजेक्ट्सवर काम करण्यात बऱ्याच तंत्रज्ञांशी आणि बऱ्याच जगातल्या चांगल्या नामांकित फोटोग्राफरशी, क्रिएटिव्हशी मला काम करायची संधी मिळाली.
हं. हं. हं, हं.
आणि त्याच्यानंतर एक वर्षातच मी इंटेल रिसर्चला जॉईन केलं आणि इंटेल त्यावेळेला म्हणजे is on the cusp of digital revolution, म्हणजे त्यावेळेलाच यू एस बी बस निर्माण झालं.
बरं. हो.
हे प्रिडेट टू वायफाय, इंटरनेट फक्त इथरनेटचं होतं, तर त्यावेळेलाच यू एस बीवर व्हिडिओ कॉन्फरन्सिंग, त्या स्टॅक्स वगैरे करायला काम केलं.
हं.
आणि मला मुळातच इमेज प्रोसेसिंग म्हणजे मी करताना सिमेन्समध्ये पण मेडिकल रिसर्चमध्ये होतो या भारतात इंटर्नशिप करायला, तर ह्या सगळ्या गोष्टीचा पुढे जाऊन फार फायदा झाला.
हं. हां.
त्यातच मग मी इंटेल रिसर्चमध्ये तेव्हापासून मी कार्यरत होतो, अजूनही आहे. ह्या सगळ्या एका गोष्टीपासून पुढे चांगल्या जायच्या संधी निर्माण झाल्या किंवा निर्माण करता आल्या.
बरं. पण हे सगळं करत असताना आपण ज्या बॅकग्राऊंडवरनं आलेलो आहोत, म्हणजे एकतर सांगली, तिथून मग थोडंसं राष्ट्रीय स्तरावर आणि आता आंतरराष्ट्रीय स्तरावर काम, आपल्याला मिळालेलं ज्ञान आणि त्या काळात जगात चाललेलं होतं त्याच्याशी सांगड कशी घालायची अशी काही भीती मनात होती?
भीती प्रत्येक गोष्टीतच होती. म्हणजे मी ज्या वेळेला उतरलो त्यावेळेला फक्त दोनशे डॉलर घेऊन आणि कोणीही माहीत नव्हतं, त्यावेळेला मी अमेरिकेत उतरलो.
हां. बरं. हे किती साली साधारण?
साधारणतः साधारणतः नाईंटी सेवनचा काळ होता, मार्च नाईन्टीन नाईन्टी सेवन त्यावेळेला मी तिथं पोचलो.
बरं.
पण शून्यातनं सुरुवात करायची हे हे जितपत आव्हान होतं तितकीच मोठी संधी होती.
हं. बरं.
म्हणजे तुम्ही आव्हानाला सामोरं कसं जाताय, तुमचा माइंडसेट कसा पाहिजे, त्याचं रूपांतर संधीत कसं करायचं, आणि ती संधी मात्र अमेरिकेत मिळाली. म्हणजे प्रवास खूप खडतर होता, अजूनही आहे, पण त्या खडतर प्रवासात जे आपलं जे बालपणापासून इथून जे आपण जे एका एक विशिष्ट ह्याच्यात कॉम्पिटिशन एन्व्हायरमेंटमधून जो जातो किंवा आपण ज्या स्ट्रगलमधून जातो त्यातून मात करायची आपली वृत्ती तयार होते, त्याची फार मदत झाली.
हं. हं, हं. बरं.
आणि त्यामुळं संकटं किती जरी आली त्यातून नवीन नवीन संधी शोधायच्या जरा मार्ग पण काढता आले.
बरं. ध्येय काय होतं त्यावेळी आपल्याला तिथं जाऊन काय करायचं असं काही डोक्यात होतं त्यावेळी?
<laughs> खरं सांगू का, तिथं जाऊन ठीक आहे आता एच वनवर आलो आहे, त्यावेळेला वाय टू केच्या आधी होतं, वाय टू के नंतरचं काय भीती होती.
<laughs> हो, हो.
म्हणजे असं म्हणजे त्यावेळेला मी तुम्हाला सांगितलं नाही माझं हे ध्येय आहे ते आहे, तर ते शक्य नसतं, कारण तेवढी ध्येय बघायची, स्वप्न बघायची सुद्धा प्रॅक्टिकली तुम्ही तयारी लागते, तेवढं तुम्हाला एक्सपोजर लागतं.
हं, हं.
त्यामुळं फक्त आपल्याला एक नवीन चांगलं काम करायचं आणि भरपूर कष्ट करायचे आहेत, हे एक ध्येय होतं.
बरं. हं.
आणि म्हणजे बऱ्याच वेळेला कसं असतं की तुम्हाला एक रिलेंटलेस त्याला स्टबर्ननेस लागतो, म्हणजे काही झालं तरी मी हार मानणार नाही ही वृत्ती ती तुम्हाला.
हं. हो.
आणि त्याच्यानंतर डिटेल्स, ते करण्यासाठी आपल्याला काय करायचं डिटेल्स, मात्र स्टबर्ननेस जो आहे तो तुम्ही व्हिजन डेव्हलपमेंट करण्यासाठी वापरा.
हं.
म्हणजे मला हे शोधून काढायचं आहे आणि ते करायचं आहे.
हं.
आणि त्याच्यानंतर त्याच अनुषंगानं जे तो स्टबर्ननेसचा पार्ट झाला, म्हणजे हे मी इप्सित माझं सोडणार नाही, पण ते काय त्यावेळेला थोडा वेळ लागतो तुम्हाला, तुमचं ध्येय काय, कारण जर का सगळंच तुम्ही पहिला ठरवलं तर तुम्हाला मग तुम्ही नवीन चेंजेसला अडॅप्ट नाही.
हं, हं. बरोबर. हं.
पण एक डिटेल्समध्ये फ्लेक्झिबिलिटी लागते आपल्याला, म्हणजे समजा हा झाला नाही तर हा कसा करता येईल, तर ध्येय आणि इप्सित करण्याचा तो मार्ग, त्याच्यामध्ये जे डिटेल्स आहेत त्यात बऱ्यापैकी फ्लेक्झिबिलिटी घेऊन, त्यामुळं मग कसे आहेत की जसे जसे नवीन तुम्हाला चेंजेस येतात त्याला तुम्ही अडॉप्ट करून पुढे जायचा मार्ग काढता.
हं. बरं. तिथं स्टेबल होण्यात अडचणी कोणकोणत्या आल्या? आपण काहीतरी वेगळं करणार आहोत, आपल्यात क्रिएशन करण्याची क्षमता आहे, हा आत्मविश्वास तर नक्की होता. पण सगळं सोडून भारताच्या बाहेर जाऊन अमेरिकेसारख्या प्रगत देशात राहणं आणि तिथं काहीतरी अचीव्ह करणं हे खूप चॅलेंजिंग आहे. तर त्या अडचणींविषयी काय सांगाल?
There is no such thing called a stability.
Okay.
Change is the only factor that is a constant.
अच्छा.
म्हणजे तुम्ही म्हणाल मी हे केलं आहे आणि असं जग राहणार आहे, तर it becomes a complacent.
हां.
तर इंटेलचे को फाउंडर सी ई ओचं एक एक फार फेमस वाक्य आहे, इंग्लिशमधून मी सांगतो, मग माझ्या मोडक्या भाषेत मी तुम्हाला ट्रान्सलेट करून सांगतो. Don't be complacent, complacency leads to failure and that is why only paranoid will survive.
हां.
काही गोष्टी आपण अचीव करतो, त्याच्यानंतर आपल्याला एक साधारणतः एक फटीग येतं किंवा अरे मी केलं आहे, एक आत्मविश्वास येतो किंवा एक घमंड येते किंवा एक प्रौढी येते.
हं.
मग त्यात जर का आपण राहिलो तर जग आपल्यासमोर चेंज होतं आणि आपण जगाच्या दृष्टीने चेंज होत नाही.
हं.
तर मग जी कॉम्प्लेसन्सी आपल्यात आणून द्यायची नाही.
बरं.
आणि आज समबडी will replace me, जसं टेक्नॉलॉजीमध्ये सुद्धा ए आय वगैरे जी भीती आहे, तर ह्या भीतीला आपण जर का एक अपॉर्च्युनिटी म्हणून सामोरं गेलो तर ते आपल्याला पुढे जायची कायम क्षमता देते.
हं.
आणि ह्याच अनुषंगानं जर का आपण आपलं कार्य करत गेलो, प्रयत्न करत गेलो आणि आपल्याला बदलत गेलो काळाप्रमाणे, तर ह्या स्पर्धेत थोडंफार आपण टिकू शकू.
बरोबर. जोपर्यंत आपल्याला यश मिळत नाही तोपर्यंत आपण थोडंसं मनामध्ये हे असतं की आपल्याला प्रयत्न आपले करतोय पण अजून आपल्याला यश मिळत नाही. तर तुमचं जे क्षेत्र आहे त्याच्यामध्ये कुठला मोमेंट असा होता मी आता मागं हटणार नाही?
नाही, हे भारतातच झालं. म्हणजे ज्यावेळेला मी डिप्लोमाला ज्यावेळेला एक वर्ष माझा नापास झालं त्यावेळेला पण मी स्पोर्ट्सला जास्त करून भर दिला, कारण एक एक फायटिंग स्पिरिट डेव्हलप करायचं होतं.
बर. हं, हं.
फायटिंग स्पिरिट हे फक्त अभ्यास करून किंवा पुस्तकात डोकं घालून आलेलं नाही आहे, हे प्रॅक्टिकली जे टक्के टोनपे आणि धक्के खाल्ले ते त्याच्यातून जास्त आलेलं आहे.
बर.
मग तो जो फायटिंग स्पिरिट करायचं काम इथंच झालं ते त्याचा फार पुढं फायदा झाला.
हं. बर.
आणि ह्याच गोष्टी मग एक जो आपण त्याला एक इन्फ्लेक्शन पॉईंट म्हणतो की म्हणजे आपल्या आयुष्यात एक असा एक क्षण येतो की तिथून आपण जर का वेगळा डिसिजन घेतला तर things are going to go downhill, किंवा तिथंच जर का कष्ट करून हे केलं तर तो एक अपहिल जातो, त्याला इन्फ्लेक्शन पॉईंट म्हणायचं.
हं, हं. हं, हं.
तर आपल्या आयुष्यातलं जे इन्फ्लेक्शन पॉईंट ओळखायला शिकणं ही सुपर पॉवर, आणि ही स्वतःला कधी नसते. मग ह्याच्यासाठी बऱ्याच वेळा तुम्हाला चांगला मित्रपरिवार, आपला कौटुंबिक परिवार, त्याच्यानंतर बरेच जे मेंटर्स गाईड्स करणारे वगैरे जे तुमच्याशी खरंच करतात आणि तुम्हाला त्यांना पुढे न्यायचे आहेत, अशा लोकांची मदत घेतला तर तो इन्फ्लेक्शन पॉईंट ओळखणं हे एक मला वाटतं की यशाच्या दृष्टीने ते गुरुकिल्ली आहे.
हं. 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 गुड. श्रोते हो, आपण ऐकत आहात आजचे पाहुणे हा कार्यक्रम आकाशवाणीच्या सांगली केंद्रावरून. सगळ्यात महत्त्वाचा आत्ता बोलतानाच उल्लेख झाला की आपल्याला जे मेंटॉर्स मिळतात किंवा मित्रपरिवार, आपले गुरुजन आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले आईवडील. आपला मुलगा परदेशी जातोय, तो जो काळ होता, तुम्ही जो ज्या काळात तिकडे गेलात, आत्ताचा काळ वेगळा आहे, पण एक काळजी असते ना आईवडिलांची की काय होईल, अनेकदा बघ विचार कर असंही होऊ शकतं. तर त्यांचा सपोर्ट कितपत होता?
त्यांच्या सपोर्टमुळेच तर इथं आता मी बसलो आहे.
वा,
नाही म्हणजे ही कुठल्याही आईवडिलांची काळजी करण्याचा स्वभाव असतो आणि आणि त्यांचं काम म्हणजे हा उडी मार, तुझ्या पंखात आता इनफ बळ आहे, तू उडू शकतोस, पाठीशी आहोत.
आम्ही पाठीशी आहोत. वा.
आपल्याला भीती असते की आपण पडणार का नाही, पण म्हणजे एक इंग्लिशमध्ये सांगते की आपल्याला भीती असते what if I can fall, पण आईवडिलांचं काम आहे what if you can fly.
हां हां.
मग ह्या माइंडसेटमुळे जर का तुम्ही तर, आणि माझ्या आईवडिलांनी मला कायम सपोर्ट केला, अगदी म्हणजे वडिलांचं वगैरे एवढं शिक्षण जास्त नव्हतं, पण त्यांचा प्रॅक्टिकल जो त्यांचा अनुभव होता, व्यासंग फार मोठा होता.
हं, हं.
म्हणजे माझ्या डिग्रीला मला ॲडमिशन मिळू शकत नव्हतं डिप्लोमा नापास झाल्यामुळं, डिप्लोमाला मी टॉपर होतो, त्यामुळं डिग्री मला त्यांच्यामुळं करता आली.
हं.
मग जो पॉलिसी मेकिंग जो आपल्या पुढच्या ह्याच्यात थोडाफार आपण त्याला टच बेस करू, तो मी वडिलांच्या बरोबर राहून ही चेंज करताना शिकलं.
हं. बर.
त्याचा वापर फक्त आपण ग्लोबल लेवलला चांगल्या करते कशा करता येईल तो झाला.
हं.
त्यामुळं बरंच बेसिक जे फाउंडेशन आहे ते इथंच तयार झालेलं, फक्त वापरायची कशी संधी ते आपण तयार करत गेलो.
बर बर. वा.
प्रवास असं जर म्हटलं तर सांगली, तिथून अमेरिका, तिथून हॉलिवूड, बॉलिवूड. म्हणजे अनेक लोक असं असतात की मी इथं पहिला केलं मग तिकडे गेलो. तुमची उलटी स्टेप झालेली आहे की तुम्ही परदेशातनं आपल्या बॉलिवूडमध्ये बरंच काम केलेलं आहे. हा सगळा प्रवास कसा घडला?
मी पहिल्यांदा सांगितलं, मातीशी नाळ कायम आहे.
हां.
इथून गेल्यावर साधारणतः नव्याण्णवचा सुमार असेल, सांगलीची पहिली website Sangli world dot com ती मी, माझा भाऊ, माझा मित्र स्वप्नील शाह तिघांनी केलेली, ती लॉन्च केलेली.
हां. हो. हां. हो, हो.
म्हणजे आम्ही जरी तिथं गेलो, डॉट कॉमचा एरिया होता, वेबसाईट वगैरे सगळं मोठं होतं ते, आणि सांगलीची तशी वेबसाईट्स वगैरे नव्हती इथं.
हं.
तर सांगलीची पहिली त्यावेळेला कुमार केतकर सांगलीत आलेले, त्या प्रकाश बापू आपले माननीय खासदार, त्यांच्या हस्ते त्यांचं ओपनिंग केलेलं ते.
हं.
त्यामुळं आपल्यासाठी काय करायचं हा कायम हेतू होता.
बरं.
त्यामुळं कुठे जरी गेलं तरी नाळ आम्ही सोडलेलं नाही आहे.
वाह! वाह!
आणि त्याचंच प्रत्यंतर म्हणजे परत येऊन भारतातसुद्धा बरंच काम करणं किंवा बॉलिवूड म्हणतात किंवा सध्याच्या फिल्म इंडस्ट्रीजमध्ये, तर तो एक अप्रोच ठेवूनच चालेल.
हां, हां. बरं.
त्यामुळं माझ्यासाठी मग वर्ल्ड is flat, संधी सगळ्यात आहेत.
बरं.
ते उलट तिथं आपण जे शिकून येतं त्याचा पुरेपूर वापर तो सगळ्याकडे करता आला आणि जाणकार लोकांना त्यांच्या गायडन्समुळे तो देता आला.
वाह!
त्याचा उलट मला अभिमान वाटतो.
वाह! पण फिल्म इंडस्ट्री म्हणजे आता विषयच निघालाय म्हणून त्या क्षेत्राकडे वळावं असं वाटलं, ठरवलेलं होतं कसं?
इंटेलचं फार मोठं योगदान आहे.
हां.
म्हणजे इंटेलनं जे नाईन्टीजमध्ये ज्या पॉलिसीज केले प्रिडेट टू डी व्ही D, त्यामुळेच आपण ॲक्च्युली मूवी थिएटरमध्ये न बघता आज जे स्ट्रीमिंग टेक्नॉलॉजी आहेत किंवा तुमच्या डी व्ही डी आल्या पहिल्यांदा, एम पी थ्री आले, त्यानंतर ब्लू रे आलं, ह्या सगळ्याचं फाउंडेशन काम इंटेलमध्ये झालेलं आहे.
हं. हं. हो.
आणि म्हणजे मीडियाचे फॉर्मॅट्स आहेत, कोडेक्स आहेत, त्याचं काम त्याच झालं आहे. आणि ते करता करता हे नुसतं टेक्नॉलॉजी काम नाही, बऱ्याच वेळेला पॉलिसीज यू एस काँग्रेसमध्ये जाऊन लॉबीज करून त्याला ब्रॉडकास्ट फ्लॅग्स वगैरेचे रेग्युलेशन्स पास करून त्यानं डिजिटल टी व्हीची क्रांती झाली.
हं. हं. बरं.
त्यानंच आपल्याला D V D forum, Intel माझा बॉस फाउंडर मेंबर, तर त्या करत ह्यात म्हणजे माझा बॅकग्राऊंड व्हिडिओमध्ये, व्हिडिओ इमेज प्रोसेसिंगमध्ये फार मला फार इंटरेस्ट, त्यामुळे हे नॅचरल प्रोग्रेशन होतं.
हं. हो. हं.
असं नाही की हां हॉलिवूड किंवा फिल्म इंडस्ट्रीज आहे, त्याचे ॲप्लिकेशन्स मेडिकलपासून सगळ्या क्षेत्रात आहेत.
बरं.
आणि मग त्यात क्रिएटिव्हमध्ये थोडंफार क्रिएटिव्ह बॅकग्राऊंड आणि टेक्नॉलॉजी स्ट्रॉंग बॅकग्राऊंड असल्यामुळं ह्यात लक्ष द्यायला किंवा काम करायला थोडं सुकर झालं.
वाह! सिनेमांच्या बाबतीत जी टेक्नॉलॉजी येते आहे ती खूप प्रगत आहे. गेल्या अनेक वर्षात आपण ते पाहिलेलं आहे. भारतीय सिनेमा आणि हॉलिवूडचा सिनेमा ह्याच्यामध्ये तफावत खूप आहे. म्हणजे टेक्निकली खूप गोष्टी ॲडव्हान्स तिथं आहेत. तर सिनेमा क्षेत्रामध्ये जेव्हा काम करायला सुरुवात केलीत, लाईट कॅमेरा ॲक्शन ती बदलली आहे तुम्ही.
लाईट्स कॅमेरा ॲक्शन ही ट्रेडिशनल आहे. म्हणजे जवळपास एकशे पंधरा वर्षापूर्वी दादासाहेब फाळकेंनी भारतातला पहिला चलचित्रपट केला राजा हरिश्चंद्र.
हं.
मग डिस्ट्रीब्युशनमध्ये तेव्हाचे जे चॅलेंजेस आहेत तेच आतासुद्धा काय काय दरम्यान नवीन फॉर्मॅटमध्ये फेस होतात.
बरं.
ट्रॅडिशनल आता ओ टी टी वगैरे एस्टॅब्लिश झालं आहे. तर lights camera action to lights compute action, जसं आता आपण जनरेटिव्ह ए I म्हणतोय, त्यामुळं ए आय वापरून फिल्म्स वगैरे करतात, हे आत्ता आलेत.
हं.
तर साधारणतः दोन हजार सोळा सतराच्या दरम्यान बराच प्रयत्न झाला.
हं.
म्हणजे हॉलिवूडचा जो ट्रॅडिशनल जो बिझनेस मॉडेल होता, जो स्ट्रीमिंग करतोय ओ टी टी, आता न्यू फॉर्मॅट म्हणजे व्हर्च्युअल रियालिटीमध्ये झालं, त्याच वेळेला ऑगमेंटेड रियालिटी आलं, त्यानंतर एक्सटेंडेड रियालिटी, ह्या ज्या नवीन नवीन संकल्पना येत झाल्या, तर हॉलिवूडमध्ये बऱ्याच गोष्टीचं हे पायनिअरिंग इनोव्हेशन होतं.
बरं.
म्हणजे नुसताच फिल्म म्हणजे नुसताच फिल्म बघितला तर आपण आजसुद्धा जाऊन नुसत्या मूवी थिएटरवर बघत बसला असता, तो तर बेसिक्स आहे, म्हणजे that is the grandeur of cinema, you can only watch in a big screen theatre.
हं, हं. हो. हं, हं.
पण ते करता करता कमर्शियल याच्यासाठी जे डिस्ट्रीब्युशन म्हणजे ओ टी टी स्ट्रीमिंग, आता मोबाईल स्ट्रीम बघतो किंवा घरात बघतो होम थिएटरवर, त्याच्या अनुषंगाने नवीन फॉर्मॅट जे करायचे झाले, म्हणजे आता गेमिंग हा एक मोठा सेक्टर आहे, मग व्हर्च्युअल रियालिटीमध्ये सिनेमाचं त्यावेळेला नवीन टेक्नॉलॉजी आम्ही काढायचं काम केलं आणि सुदैवानं मला त्याच वेळेला ए आर रहमान सरांच्यावर लेमस जोडीला करायचा संधी मिळाली.
हं, हं. बरं.
आणि त्याच वेळेला मी हॉलिवूडमध्ये माझा पहिला तसा project Spiderman Far From Home आणि होम कमिंग त्याचे व्हर्च्युअल रियालिटीमध्ये त्या गेम्स व्हर्च्युअल रियालिटी एक्सपिरियन्स आम्ही तयार केले. So those are the first immersive cinema, ज्याला मी व्हर्च्युअल ऑगमेंटेड असं म्हणत नाही, इमर्सिव्ह सिनेमा म्हणतो, म्हणजे ज्याच्यात तुम्हाला it transform into the realms that is not possible with the traditional two D screen किंवा थ्री डीमध्ये ते पॉसिबल नाही आहे.
बरं. ओके. हं, हं.
तर त्या गोष्टीत जो एक त्यांचा एक सतत नाविन्य पूर्ण करण्याचा ध्यास आहे, थोडा त्यावेळेला इकडे यायला तो वेळ लागतो.
बरं.
त्याचाच म्हणजे भारतातसुद्धा मी ती पहिल्यांदा आणलेली साधारणतः दोन हजार सोळा सतराला व्हर्च्युअल रियालिटीचे सिनेमे, I am talking immersive cinema, not like a games or any other virtual reality experiences.
बरं. हां.
तर तो करण्यात जो सॅटिस्फॅक्शन होता आणि एक नवीन करायची जी नवीन फॉर्मॅट जगासमोर आणायची ती जी संधी मिळाली.
बरं.
त्यानंतरच क्रिस्तोफर नोलनचा डंकर्क, तर लास वेगसमध्ये ए आर रहमान आणि मी we were launching our six minute experience called Le Musk Prelude, म्हणजे त्याचा ट्रेलर लॉन्च केला, व्हर्च्युअल रियालिटीमधला होता.
बरं. बरं.
त्याच वेळेला वॉर्नर ब्रदर्सची टीम तिथे येऊन Nolan would like to do this in virtual reality. Christopher Nolan हे जगातले फार नामांकित डायरेक्टर आहेत आणि म्हणजे विदिन एक फिफ्टीन डेजमध्ये तो मी प्रोजेक्ट ग्रीन लाईट केला आणि ग्रीन लाईट म्हणजे अप्रुव्हल्स, आणि त्याच्यानंतर तो विदिन लाईक वन मंथमध्ये त्यांनी येऊन सेट केले. डंकर्क हे एक वर्ल्ड वॉर टूवरची एक successful retreat, battle of Dunkirk famous आहे, तिथून बरेच ब्रिटिश ट्रूप अडकलेले त्यांना परत आणलं.
बरं.
त्याच्यात एक साधारणतः चार मिनिटाचा लँड, सी अँड एअर ह्या तीन पर्स्पेक्टिव्हमधून ती बॅटल दाखवायची ती व्हर्च्युअल रियालिटीमध्ये, ती वॉर्नर ब्रदर्सवर आम्ही केली.
बरं, बरं.
आणि त्या अनुषंगानं करताना काय झालं की studios are not technologies.
हां.
So हा जो एक पहिला इन्फ्लेक्शन पॉईंट होता इंडस्ट्रीचा, where story meets the technology or tech meets the story, other way around, tech meets the story.
Okay. हं.
मग म्हणजे हा नॅरेटिव्ह जो स्टोरी टेलिंगचा पार्ट आहे, leveraging technology how we can forward, म्हणजे तुम्हाला ती अख्खी ती बॅटल तुमच्या रॅप अराउंड थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये तुम्ही बसता आणि त्यांचा मोशन प्लॅटफॉर्म असतो, म्हणजे ती चेअर जसं विमान जातं आणि ज्यावेळेला पाण्याला धडकतं त्यावेळेला तुम्हाला ते फील होतं, किंवा खालती ते सैनिक बुडतात त्यावेळेला तुम्हाला फील होतं झिरो ग्रॅव्हिटी वगैरे.
हं, हं. हं. अच्छा.
तर ह्या ज्या गोष्टी ज्या करताना जो एक नवीन करण्याचा एक अनुभव झाला आणि तो मग मी त्यावेळेला कान्स फिल्म फेस्टिवलमध्ये, कान्स एक्सार, त्यावेळेला त्याचं नाव होतं कान्स नेक्स्ट, तिथं लेमस्क आणि डंकर्क हा जेरोम पलार्ड कान्स मार्शे फिल्मचे हेड युरोपचे, त्यांनी बोलवून तो आम्ही तिथं प्रदर्शित केला.
हं. ओके. हं, हं, हं.
त्याला फार म्हणजे प्रतिसाद चांगला मिळाला, कारण you are not watching it, you are experience the battle of Dunkirk.
बरं. बरं. हां, हां.
हा जो एक कॉग्नेटिव्ह बायस जो एक चेंज होता आपला, तो म्हणजे तुमच्यावर एक लाईफ लॉंग इम्प्रेशन ती मूवी जरी तीन साडेतीन मिनिटाची असली तर तो इफेक्ट करतो.
त्या ओरिजिनल चित्रपटातील काही सीन तुम्ही ट्रान्सफॉर्म केलेले त्या टेक्नॉलॉजीमध्ये.
तर ते सीन ट्रान्सफॉर्म केलं नाहीत, ह्याचं कंप्लीट रिशूट सेपरेट केलं.
मग?
कारण फिल्म जी आपण करतो त्यावेळेला सिक्स्टीन ॲज नाईन किंवा आयमॅक्स कॅमेरा जे फॉर्मॅटमध्ये केलेले असतात तो टू डीमध्ये असतो, त्यातले सीन आहेसे वापरता येत नाहीत.
हो, अच्छा. बरं. हो.
तर त्यासाठी कंप्लीट सेट आम्ही तयार केले आणि ते कंप्लीट त्यावेळेला मोशन कॅप्चर्स करून थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये कॅप्चर केले, स्टिच केले, कलर करेक्शन, ऑडिओ मिक्सिंग सगळं करून एक साधारणतः चार मिनिटाचा तो एक्सपिरियन्स तयार केला.
बरं. बरं.
मूवीमधले शॉट्स वापरले नाही त्याच्यासाठी.
अच्छा.
It is different. त्यामुळे मी एक श्रोत्यांना सांगू इच्छितो की हा मूवी नाही आहे तीन तासाचा, Is basically headset घालून वर बघता, त्यामुळे तुम्हाला लिमिटेशन येतं.
हं. हो.
You cannot handle more than five minute, six minute. Is a complete new format. आणि ते इतके इमर्स होतात, अख्खी बॅटल तुमच्या एक इंच स्क्रीन डोळ्यासमोर चालू आहे.
बरं.
ती जी ज्यावेळेला तुम्ही तो बघता, त्याची जी अनुभूती घेता ही कम्प्लिटली वेगळी असते मूवीवर बघण्यासाठी.
बरं, बरं, बरं.
एक इंचामध्ये तुमचे ॲक्शन्स आहेत, त्यामुळे it's a very sacred space.
Okay.
आणि जसं ब्रेकिंग the fourth wall जे नाटकाच्या विषयात आहे, तसे बरेच त्याच्यात एक्सपेरिमेंट करून केले आणि त्यात मोशन प्लॅटफॉर्म ॲड केल्यामुळे तुम्हाला नुसतं तुम्ही बघत नाही, बॅटलमध्ये मोशन्स कशी झाले असेल, कसं ते विमान खालती येतं किंवा कसं ते पडतं, त्याची तुम्हाला ग्रॅव्हिटीमध्ये एक जे म्हणतात डिझनी किंवा ह्याची जी राईड्स जी असतात थीम पार्क जशी, त्या राईडमध्ये तो तो एक्सपिरियन्स तुम्हाला येतो.
हं, हं. हं, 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 हं. बरं. नाही, पण हे टेक्नॉलॉजी खूप हाय रेझोल्युशन असेल ते, पण ते बघताना त्रास नाही होत आपल्या अगदी जवळ जे घडतंय?
हां हां तर माझी स्वतःचीच गोष्ट सांगतो की आधी मी भरपूर गेम खेळायचो लहान असताना वगैरे, <laughs> त्यामुळे त्यावेळेला असे जे मुव्हिंग सिक्वेन्स किंवा हेवी सिक्वेन्स बघायची ती एक स्वतःची एक कॅपॅसिटी एक वेगळी असते.
हां.
पण जेव्हा तुम्ही when you start maturing, you don't want to take that one. मग त्यामुळं मलाच मी पहिल्यांदा व्ही आर मी जेव्हा चौदा पंधराला ज्यावेळेला बघितलं, स्टार्ट केलेलं, तर मला स्वतःला नॉशिया आला, कारण एवढं ते हलत होतं चित्र वगैरे, म्हणजे it's almost like I am not a gamer, मला रिअलाईज झालं.
ओके. हं. बरं. हं, हं.
मग त्याच वेळेला मी एक पॉझिट्रॉन म्हणून एक यू एसमधलीच कंपनी आहे, हे पॅरामाऊंट पिक्चर्सच्या लॉटमध्ये we are on the lot आम्ही शो आणलेलं, त्यावेळेला ते बघायची संधी मिळाली. तोच एक्झॅक्ट सिक्वेन्स मी त्या व्ही आर चेअरमध्ये बसून बघितला, म्हणजे तोच एक्झॅक्ट हेडसेट घालून, पण मोशन एन्कोडिंग केलेलं.
हां.
मोशन एन्कोडिंग म्हणजे काय, जशी जशी ॲक्शन जाते त्याप्रमाणे तुम्हाला तो मोशन प्लॅटफॉर्म वगैरे फिरतो, म्हणजे तुम्हाला स्वतः फिरायची वगैरे गरज नाही.
हां. बरं.
त्यामुळे जो एक सिंक्रोनायझेशन आहे चलचित्रपट किंवा डायलॉग आणि तुमची मोशन, म्हणजे व्ही आरचा प्रॉब्लेम काय, थ्री सिक्स्टी बघणार you cannot like in you are watching everywhere, director cannot tell you where to look and what to look.
हं. हं.
मोशन प्लॅटफॉर्ममध्ये बसल्यामुळे तुम्हाला काय होतं की director is still guiding your direction where you need to be pay attention. मग ते सिंक असल्यामुळे तुम्हाला मोशन सिकनेस किंवा फटीग येत नाही.
बरं.
त्यामुळं हा एक जगातला सगळ्यात मोठा टेक्निकल चॅलेंज होता व्ही आर अडॉप्शनसाठी किंवा एक इन जनरल इमर्सिव्ह सिनेमा अडॉप्शनसाठी. Otherwise this technology was only meant for gamer. मग त्यावेळेला लेमस्क जो ए आर रहमान जीनी स्वतः डायरेक्ट केलेला एक जो मूवी आहे, त्या प्रोजेक्टला मी हाच मोशन चेअर मी ए आर सरांना दाखवले आणि त्यावेळेला आम्ही जो डेव्हलप केला, and this Lemus also has a scent in it.
हं, हं. हं. Okay.
It's a murder mystery. आणि ही पहिल्यांदा ती नव्वद मिनिटाची होती. त्यानंतर आम्ही सदतीस मिनिटाची मूवी ही रिलीज केली व्ही आरमध्ये.
हं, हं.
आणि व्ही आरमध्ये आत्तापर्यंत जसं cinematic full length thirty seven minutes in V R is I consider as a full length cinematic experience, तो कोणी दाखवला नव्हता, कारण एवढा वेळ तुम्ही बसू शकत नाही घालून आणि वर त्याच्यात.
बरं. हो.
मग तो एवढा सटल आम्ही एक्सपिरियन्स केला आणि मोशन एन्कोडिंगमुळे इतकी त्याला मदत झाली. So far so many people, we launch at Cannes Film Festival, आता सिंगापूरमध्ये चालू आहे.
हं.
Then we did in Canada, हॉलिवूडमध्ये सुद्धा आम्ही लॉन्च केलं.
बरं.
आजपर्यंत एकही माणूस चेअर सुटून तो उठून आलेला नाही आहे.
बरं.
And there is a something called a time compression phenomena.
हं.
When you are watching or experiencing this, you lose a track of time.
हं.
कारण एवढं तुम्ही इमर्स होता, तुम्हाला कळत नाही. आम्ही बऱ्याच लोकांना, म्हणजे मी ज्यावेळेला तीन मिनिटाचा दाखवत होतो त्यांना विचारत होतो, दहा मिनिटाचा वगैरे एक्सपिरियन्स दाखवत होतं फर्स्ट मॅन वगैरे.
त्यांचा अनुभव का? हां.
हां, मग बरेच म्हणजे त्यांचे शॉकिंग अनुभव आहेत. In fact I we won Audience Choice Award also for First Man experience.
हं. हं.
दहा मिनटं जरी चेअरवर बसल्या तर त्यांना वाटतं नाही, मी मला वाटतं मी फक्त एक दोन मिनटंच त्या मोशन प्लॅटफॉर्मवर होतो.
बरं.
म्हणजे मोशन क्रिएट्स अ इमोशन आणि एक त्याच्यात एक टाईम कॉम्प्रेशन नावाचा फिनॉमिनन आहे, तो व्यवस्थित रेग्युलेट करून वापर करून, कारण इमर्शन एवढ्या डायरेक्शननं तुमचं चालू असतं की आल्यावर एकदम माइंड फ्रेश असते तुमचं.
हं, हं. हं. बरं.
ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या सिनेमामध्ये झालेल्या नव्हत्या.
हं.
तर हा जो इमर्शन आहे अगदी म्हणजे खिळवून ठेवणारा आणि you lose a track of time, ह्या वगैरे गोष्टी एक्सपेरिमेंट केल्या.
हां.
त्यामुळे लेमस ज्यावेळेला ऑगस्ट दोन हजार बावीसला कान्स फेस्टिवलमध्ये आम्ही लॉन्च केला, कान्स एक्सआरमध्ये, त्यावेळेला सदतीस मिनिटाची world's first full length immersive cinema that is been directed, co-produced by Rahman.
हं. हं. बरं.
So I also like you know uh, did co-production of this one.
हं.
आणि ह्याच्यात बरेच आम्हाला अवॉर्ड्स मिळाले.
बरं.
हॉलिवूडला सुद्धा we both received best immersive cinema experience award in Hollywood for this one.
बरं.
म्हणजे ह्या अशा जे तुमचे जे they are altering the cognitive bias for good. मी स्वतः कधी ह्या फॉर्मॅटमध्ये हॉरर मूवी करणार नाही, because you can screw somebody, but somebody if you want to heal someone, this is the best platform.
बरं. हां.
त्यामुळे बऱ्याच आता ट्रेनिंगमध्ये पी टी एस डी वगैरे ह्यासाठी ह्या टेक्नॉलॉजीचा बराच उपयोग आता चाललेला आहे हिलिंगसाठी.
हिलिंगसाठी. बरं. श्रोते हो, आजचे पाहुणे या कार्यक्रमात मूळचे सांगलीचे पण सध्या अमेरिकेमध्ये स्थित असलेले एक क्रिएटर म्हणून नावारूपाला आलेले रवी वेल्हाळ यांच्याशी आपण बातचीत करत आहोत. आज वेळेअभावी इथंच थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत या कार्यक्रमाचे सादरकर्ते श्रीनिवास जरंडीकर आणि मला शशांक लिमयेला आता निरोप द्या. नमस्कार.